नमस्कार ताईनो, अंगणवाडी सेविकांसाठी अपडेट आहेत. अंगणवाड्या तपासणी सुरू झाल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे आणि का तपासणी केली जाणार आहेत तेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं आपल्या RTO YouTube चॅनलवरती स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या 3 दिवसाचा दौरा छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे आणि त्यांच्या दौऱ्यादरम्यान शालेय पोषण आहारासह विविध योजनांची तपासणी होणार आहे. त्यांच्यामध्ये बघा, अंगणवाडी सेवकांची अंगणवाडीची सुद्धा तपासणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून ज्या अंगणवाडी सेविका ताईंना याची माहिती नाही त्या अंगणवाडी सेविकांना याची माहिती होऊन जाणार आहे. अंगणवाडी सेवकांची माहिती होऊन त्या अंगणवाडींना सर्व डिटेल त्यांना अपडेट मिळेल. सेविका अंगणवाडीत वेळेत उपस्थित राहतील आणि अंगणवाडीचे जे काही त्यांचे कामकाज अपूर्ण आहे, जसं की आपल्या THR वाटायचा राहिला असं असेल किंवा इतर आपली भरपूर अशी कामे असेल, ती कामे पूर्ण करून घेतील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त अंगणवाडीत सेविका ताईंना शेअर करायचा आहे. तर नक्की माहिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, कळंब तालुक्यातील 18 ते 20 ऑगस्ट दरम्यान अन्न आयोगाच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली शाळा, अंगणवाडी व रेशन यंत्रणेची तपासणी केली जाणार आहे. तर बघा, इथे 18 ते 20 ऑगस्ट असं म्हटले, तर बाकी जिल्ह्यामध्ये काय तारीख देण्यात आले तेही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आणि ही फक्त कळंब तालुक्यापुरती नाही, तर आपण महाराष्ट्रभरातील प्रत्येक ठिकाणी अन्न आयोगाचे हे दौरे होणार आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेवकांनी मदतनीस सावधान राहायचं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. सकाळमध्ये आलेली ही बातमी आहे. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जोपर्यंत माझ्याजवळ खरी बातमी येत नाही तोपर्यंत मी कोणताच व्हिडिओ शेअर करत नाही. तर बघा, कळंबमधील आहे राज्य अन्न आयोगाच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय पथकाची तालुक्यात 3 दिवसाचा दौरा होणार आहे. तर बघा, ही न्यूजपेपरमध्ये, सकाळ न्यूजपेपरमध्ये ही बातमी देण्यात आली आहे. या दौऱ्यात शासकीय धान्य गोदाम, शालेय पोषण आहार, अंगणवाडीतील बालकांना दिल्या जाणाऱ्या पूरक आहाराची गुणवत्ता तसेच सार्वजनिक वितरण प्रणालीची कार्यप्रणाली तपासली जाणार आहे. तर बघा, तुमचं जे अंगणवाडी सेविकांचं जे काम बाकी असेल किंवा त्यांचं पोषण आहार असेल, THR वाटप असेल किंवा कुठलंही तुमचं मस्टरचं काम असेल, कुठलंही तुमचं काम बाकी असेल, पेंडिंगला असेल, तर ते काम तुम्ही पूर्ण करून घ्यायचं आहे. कारण हे या ठिकाणी तुम्हाला तपासू शकता. तुमच्या अंगणवाडीमध्ये आल्यानंतर हे तपासू शकतं. त्यामुळे पुरवठा विभाग अलर्ट मोडवर आहे. राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे हे 18 ते 20 ऑगस्ट या जिल्ह्यात तळ ठोकून राहणार आहेत. या दौऱ्यात अधिकारी स्थानिक शाळांना भेट देऊन विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मध्यान्ह भोजनाची प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत. अन्नधान्याची साठवणुकीची पद्धत, स्वच्छता, पोषण मूल्यांची पूर्तता तसेच मेनूप्रमाणे अन्न देण्यात येत आहे की नाही याची चौकशी केली जाणार आहे. याशिवाय अंगणवाडी केंद्रावर जाऊन लहान मुलांच्या आहाराची गुणवत्तेची आणि पोषणाची पातळीसुद्धा पाहणी केली जाणार आहे. सार्वजनिक वितरण प्रणाली, रेशन दुकान याबाबतही सखोल तपासणी होणार असून तक्रारी असल्यास थेट लाभार्थ्यांच्या मते जाणून घेतली जाणार आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांना व वितरकांना आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. जिल्हाधिकारी कार्यालय येथे शिक्षणाधिकारी, प्राथमिक व प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत शालेय पोषण आहारांतर्गत नियत उचल व वाटपाचा आढावा घेतला जाणार आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा बालरोगतज्ञ यांच्या समवेत कुपोषित बालकांबाबत आढावा तसेच जिल्हा कार्यक्रम अधिकारी व प्रकल्प अधिकारी शहरी व ग्रामीण यांच्या समेत महिला व बालविकास विभाग सेवा योजनेअंतर्गत उचल व वाटपाचा आढावासुद्धा इथेच घेतले जाणार आहे. जिल्ह्यातील तृतीयपंथी संघटना, भीक मुक्तीसंदर्भीय काम करणाऱ्या संघटना, वेश्याव्यावसायिक यांच्याशी संलग्न संघटना, शालेय पोषण आहारांतर्गत बचत गट, क्लिष्ट वस्तींना भेटी, शासकीय धान्य गोदाम, शालेय पोषण आहार पुरवठादार गोदाम, महिला व बालविकास सेवा योजना पुरवठादार गोदामाची भेटी तसेच केंद्रीय स्वयंपाकगृह, शाळा, अंगणवाडी, स्वस्त धान्य दुकानाचं सुद्धा भेट देण्यात येणार आहे. तर बघा, हे कोणकोणत्या डिपार्टमेंटला भेट देण्यात येणार आहे तेही आपण पाहिलं. आणि खास करून आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी सावधान राहायचं आहे की आपलं त्या ठिकाणी काय कमी आहे ते कामं लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या. आणि हा व्हिडिओ सेविका आणि मदतनीस ताईंपर्यंत जास्त शेअर करा, कारण त्यांनाही अपडेट मिळेल आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा केला जाणार आहे. या दौऱ्यातील निष्कर्षावरून आधारित अहवाल शासन सादर केले जाणार असून उणिवा आढळल्यास तातडीने सुधारात्मक उपाययोजना राबवण्याचे आदेश दिले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन, शिक्षण विभाग व महिला व बालविकास विभागाकडून तयारी सुरू झालेली आहे. तर बघा भगिनींनो, या सर्व माहितीच्या आधारे राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे 18 ते 20 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची ते चौकशी करणार आहेत. टप्प्याटप्प्यानं प्रत्येक जिल्ह्याची चौकशी केली जाणार आहे. पोषण मूल्याची पूर्तता तसे मेनूप्रमाणे बालकांना आहार देण्यात येतो का नाही याची चौकशी केली जाणार आहे. तसेच अंगणवाडी संदर्भात लहान मुलांच्या आहाराची गुणवत्तेची आणि पोषणाची पातळीही सुद्धा पाहण्यात येणार आहे. तसेच कुपोषित मुलाबाबत सुद्धा इथं सर्व माहिती महत्त्वाची इथे अपडेट केली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्ससाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या RTOnline YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही तुमचं काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. धन्यवाद.